एक महत्त्वाची बातमी सांगलीतून. सांगलीत धर्मांतराला कंटाळलेल्या ऋतुजा राजगे हिच्या आत्महत्येच्या घटनेनंतर सांगली जिल्ह्यात संतापाची लाट उसळली आहे. त्यामुळे राज्य सरकारनं धर्मांतर विरोधी कायदा तातडीनं करून तो अंमलात आणावा अशा मागणीसाठी सांगलीत मूक मशाल मोर्चा काढण्यात आला. ऋतुजा राजगे हिनं धर्मांतरासाठी सासरच्या मंडळींकडून त्रास दिला जात असल्याचा आरोप ऋतुजाच्या आई-वडिलांनी केला. त्यामुळेच तिनं आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचललं असा आरोपही ऋतुजाच्या आई-वडिलांनी केलाय. या घटनेनंतर राज्यात धर्मांतर विरोधी कायदा तात्काळ करून अंमलात आणावा, ऋतुजाला धर्मांतरासाठी प्रवृत्त करणाऱ्या सर्वांवर कडक कारवाई करावी अशी मागणी सांगलीकरांनी केली.
इथून पुढच्या काळामध्ये जर असं प्रकरण या सांगलीमध्ये घडलं तर तुमची गाठ आमच्याशी आहे. इथून पुढच्या काळामध्ये आम्ही तुम्हाला अजिबात सुट्टी देणार नाही. ही आमची ठाम भूमिका आहे. राजकारण चुलीत गेला, राजकारणाचा विषय आमच्यासाठी आता महत्वाचा नाही, पण हिंदू धर्म वाचला पाहिजे तर आम्ही वाचेल, हिंदू धर्म टिकला पाहिजे तर आम्ही टिकेल, नाही तर येणारा काळ तुम्हाला आणि मला माफ करणार नाही.